ही बघा, आम्ही आलीम आणलेली आहे. ही बघा, एवढी खराब झालेली आहे. आम्ही एवढी शेतातून सापडून आणली. ही काय आणलेली मी जाऊन. आणि ही बघा, याच्यातली आम्ही साफ केली. ही बघा, शेतात एवढ्या फिरायला लागतं, आणतो आम्ही. हे बघा, आणि हे बघा, याची छोटी छोटी पिल्ले. हे बघा, हे आपण जर टाकलं ना एका जाग्यावर, आपल्या घराजवळ वगैरे, तरी हे येतं. हे बघा, इथे पण मी टाकलेली आहे. हे जर आपण आपलं तुम्ही मध्ये खात असाल, तुम्हाला एकदम डोंगरी डोंगरी फिरायला लागत असेल, तर हे नाही ते टाकून यायचं. म्हणजे आम्ही इकडे टाकलं तर त्या जागेवर येईल. आता ही एवढी साफ करणार आहेत आम्ही. इथं आम्ही एवढी साफ केली. ही बघा, किती भारी दिसते. हे बघा. आणि मित्रांनो, ही आलीम डायरेक्ट धुवायची नसते, ही डायरेक्ट धुवायची नाही. ही बघा, हा जो एवढा भाग आहे, हा एवढा तोडायचा. हे बघा, हा तोडायचा, मस्त धुवून घ्यायची. आपण ठेवतो तेव्हा एकदा डबल धुवायची. आणि इकडेही तुम्हाला एकदा दिसलं नसेल तर डबल सांगते. ही अशी अलीम असते. ही एवढी जेपर्यंत असते ना, ही बघा, एवढी तोडून टाकायची. ही बघा अशी, ही बघा. आणि नीट बघून घ्या, नाहीतर एखादी ती छत्री वगैरे असेल ती आणाल. हे बघा, ही असते. आणि मित्रांनो, पाऊस पडला, मित्रांनो, साफ करताना बघायचं, किडे आळे वगैरे असतात, त्यामुळे नीट साफ करायची आहे. ही बघा, आमच्या साईडचा परिसर बघून घ्या तुम्ही. आणि मित्रांनो, आपण भाजी मार्केटमध्ये गेलो तर खूप महाग भेटते ही. जास्तीत जास्त नसेल ना, एवढी काही यायचा विषयच नाही. फक्त एवढे याच्यातून एवढीशी येते. आपण बोललो ना, आजी ताई कमी करा, नाही, आम्ही डोंगरा डोंगरात जातो, डोंगरा डोंगरात जातो, हे ऐकून घ्यायची इच्छाच नाही आणि खायची. आणि ही पण एकदम छोटी छोटी असते, त्याच्यामुळे एकदम जास्त नाही. आणि मी एवढी सापडून लांब गेले, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही करत असाल, पण एक वेळेस ना काय होतं, ही अलीम असते, याच्या खाली वगैरे अळी वगैरे असते, त्यामुळे नीट साफसफाई करून घ्यायची. म्हणजे आमच्या इकडे तिकडे डोंगर आहे, एकदा तुम्हाला मी दाखवेल. तिकडून मी ही आली मांडलेली. हे बघा, पाला पण बघा तुम्ही इथं. हे बघा किती माती, याच्यातून आम्ही हे तर एवढं तोडून एवढी साफसफाई करायला लागते याला. मित्रांनो, ही बघा, आम्ही डोंगरातून आली मांडली आहे. जर तुम्ही खात असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि म्हणजे मार्केटमध्येही भेटते, पण खूप महाग भेटते. म्हणजे तुम्ही तर तुमच्याकडे डोंगरे भाग नसेल तर तुम्हाला मार्केटमधूनच घेऊन खावं लागणार आहे. पण मित्रांनो, याची चव एकदम भारी असते. ही बघा, आम्ही पहिल्यांदाच खातोय. कोणाकोणाला माहिती आहे आणि कोणी कोणी याची भाजी केले आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याची भाजी कशी लागते तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला भाजी केल्या दाखवते मी.
एका ताटात आलिम घ्यायची आपल्याला. घ्यायच्या टायमाला मस्त ती अशी पिळून घ्यायची आपल्याला. त्याच्यातलं पाणी संपूर्ण काढायचं आहे आपल्याला. मग त्याच्यात घरगुती मसाला, मीठ, हळद वगैरे टाकायचं आहे. आणि मित्रांनो, चवीप्रमाणे तिखट वगैरे तुमच्या याच्याने करा. 2 ते 3 मिरच्या टाकलेल्या आहेत मी. मित्रांनो, हे बघा, एकूण म्हणजे आपण जंगलातून वगैरे आणतो, त्याच्यात कचरा असतो, हे असतो. मस्त आपल्या ते कचरा वगैरे स्वच्छ काढून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला ती भाजी वगैरे बनवायची आहे. नाहीतर थोडंसं काय अळी वगैरे पण असते मित्रांनो, नीट बघून आपल्याला धुवायची आहे. एका कढईमध्ये तेल ठेवायचं आहे 2 ते 3 चमचे. त्याच्यात मस्त लसूण असा लाल असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि मग त्याच्यात पूर्ण आलिम टाकून द्यायची आहे आपल्याला. कढईमध्ये टाकून मस्त आपल्याला हलवून घ्यायचं आहे. असं थोड्या वेळ मस्त असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंही पाणी न टाकता मस्त. आणि आणि मित्रांनो, त्याला आपलं म्हणजे स्वतःच्या भाजीचं असतं, म्हणजे तिच्या स्वतःचं पाणी असतं, त्याच्यामुळे पूर्ण पाणी पाणी होतं, त्याच्यामुळे काहीही टाकायचं नाही आहे. ही बघा, मस्त अशी पाण्यासारखी अशी मस्त भाजी होऊन जाते न पाणी टाकता.
खायचा काय?
मित्रांनो, ही बघा किती भारी भाजी झाली, मस्त आपली तयार झालेली भाजी. मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी आलीमची भाजी केलेली आहे व खाल्लेली आहे मित्रांनो, त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. ही बघा, ओ हो, किती भारी भाजी झाली बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे. मित्रांनो, ज्यांना ज्यांना आलिम बघितली व भाजी केलेली आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा.